राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शाखेच्या वतीने आज आनंद आश्रम येथे दिव्यांग बांधवांसाठी शिधा किट वाटप करण्यात आले. तसेच लहान मुलांसाठी क्रिकेट किटचे देखील वाटप करण्यात आले. खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी नगरसेविका मीनाक्षी शिंदे, पवन कदम, किरण नाकती आदी पदाधिकारी उपस्थित होते.
यांचा वाढदिवस आहे आणि दिव्यांगांसाठी या
माननीय उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या दुःखद निधनामुळे वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला, परंतु जे सामाजिक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरे केले जातात, त्याचाच एक अंग म्हणून या ठिकाणी दरवर्षी दिव्यांग बांधवांना जीवनावश्यक वस्तू असतात, साखर असेल, चहा पावडर असेल, तांदूळ असेल, पीठ असेल, अशा अनेक जीवनावश्यक वस्तू महिनाभर त्यांचं गुजराण होईल अशा पद्धतीच्या वस्तू या ठिकाणी दिल्या जातात. त्या सामाजिक उपक्रमाचा आज सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर लहान मुलं आहेत त्यांना क्रिकेट साहित्य वाटप त्याचं सुद्धा वाटप या ठिकाणी झालं आहे. मीनाक्षी शिंदे, रमेश वैती, पवन कदम, डोंगरे मॅडम, कुंडसकर मॅडम असे संपूर्ण आमच्या ठाणे जिल्हा शाखेची टीम या ठिकाणी हजर आहे आणि शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने हे सर्व उपक्रम राबवले जात आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कालपासून सामाजिक सांस्कृतिक उपक्रम न करता आम्ही शैक्षणिक उपक्रम असतील, रक्तदान शिबिर असेल, लहान मुलांना शालेय साहित्य वाटप असेल, हे सर्व उपक्रम कालपासून सुरू झालेले आहेत. रक्तदान शिबिरासारखे मोठे मोठे कार्यक्रम सुरू आहेत. काल विक्रोळीमध्ये जवळजवळ हजार बाटल्या रक्त एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गोळा करण्यात आलं. सर्व उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
अपंगांसाठी या ठिकाणी धान्य वाटपाचा उपक्रम या ठिकाणी म्हस्के साहेबांनी ठेवला. काय एकंदरीत भावना?
राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री नामदार डॉक्टर श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी वर्षानुवर्ष आनंद आश्रममध्ये सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या माध्यमातून दिव्यांगांकरिता वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्याच धर्तीवरती आज इथे दिव्यांगांना धान्याचं किट, जीवनावश्यक वस्तू ज्या असतात त्याचं वाटप त्यांच्या पुढाकाराने आज आमच्या या दिव्यांगांना करण्यात आलेलं आहे. त्यासोबत दिव्यांगांना तोंड गोड करण्यासाठी, कारण आज आपले लाडके उपमुख्यमंत्री नामदार डॉक्टर एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे, तो वाढदिवस गोड करण्यासाठी त्यांना मिठाई सुद्धा इथे साहेबांनी उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल मी शिवसेना प्रणित धर्मवीर दिव्यांग सेनेच्या वतीने आणि उपस्थित माझे तमाम दिव्यांग बंधू भगिनी यांच्या वतीने आपले लाडके खासदार सन्मान्य नरेशजी म्हस्के साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि असाच आशीर्वाद आणि असंच सहकार्य त्यांचं आम्हाला नेहमी लाभो ही त्यांच्याकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.